भारतीय संविधानाचे निर्माते व लोकशाहीचे प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लोकशाहीच्या यशस्वीतेसाठी दोन मूलभूत गोष्टींची आवश्यकता सांगितली होती. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका आणि दुसरी गोष्ट सशक्त विरोधी पक्ष. डॉक्टर आंबेडकरांचा हा विचार त्यांनी 28 ऑक्टोबर 1951 रोजी जालंधर येथे संसदीय लोकतंत्र या विषयावर दिलेल्या भाषणात मांडला होता. लोकशाही ही केवळ निवडणुका घेण्यापुरती मर्यादित नाही, तर ती एक जीवन पद्धती आहे जी स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यावर आधारित आहे. डॉक्टर आंबेडकरांचे हे विचार आजही तितकेच प्रासंगिक आहेत, कारण निवडणुका आणि विरोधी पक्ष हे लोकशाहीचे दोन मुख्य आधारस्तंभ आहेत. पण आजच्या काळात या दोन्हींवर प्रश्न उपस्थित होत आहेत. विशेषतः निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर आणि निष्पक्षपणावर देशातील प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेसचे नेते rahul gandhi यांनी गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. यावर निवडणूक आयोग आणि सत्ताधारी पक्ष यांनी कशा प्रकारे प्रतिक्रिया दिल्या आणि त्यामुळे कोणते राजकीय वाद निर्माण झाले याची आपण सविस्तर चर्चा आज या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लोकशाहीच्या यशस्वीतेसाठी मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका आणि सशक्त विरोधी पक्ष यावर विशेष भर दिला. त्यांचे म्हणणे होते की जर निवडणुका निष्पक्ष नसतील तर लोकांचा जनादेश खऱ्या अर्थाने व्यक्त होऊ शकत नाही आणि जर विरोधी पक्ष कमकुवत असेल तर तो सत्ताधारी पक्षावर अंकुश ठेवणार नाही आणि ती शक्तीच राहणार नाही, ज्यामुळे लोकशाही धोक्यात येते. डॉक्टर आंबेडकरांचे हे विचार आजच्या काळात का महत्वाचे आहेत हा प्रश्न आहे. कारण भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश आहे आणि येथील निवडणुका संपूर्ण जगाचं लक्ष वेधतात. पण जर या निवडणुकांवरच प्रश्न उपस्थित होत असतील तर लोकांचा लोकशाहीवरील विश्वास डळमळू शकतो. डॉक्टर आंबेडकरांनी सांगितलेली दुसरी गोष्ट म्हणजे सशक्त विरोधी पक्ष. विरोधी पक्ष हा सत्ताधारी पक्षाला चुकीच्या धोरणांपासून परावृत्त करतो, जनतेच्या हितासाठी आवाज उठवतो आणि सरकारच्या प्रत्येक निर्णयाची छाननी करतो. आज भारतात विरोधी पक्ष विशेषतः काँग्रेस स्वतःला सशक्त करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु त्याच वेळी निवडणूक प्रक्रियेच्या निष्पक्षतेवर प्रश्न उपस्थित करत आहे, ज्यामुळे एक नवीन राजकीय वाद निर्माण झाला आहे. गेल्या वर्षी झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर काँग्रेसचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर आणि निष्पक्षपणावर गंभीर प्रश्न उपस्थित केले.
त्यांनी त्यांच्या लेखात आणि एक्स पोस्टमध्ये असे म्हटले की महाराष्ट्रातील निवडणूक प्रक्रियेत गंभीर त्रुटी होत्या, ज्या लोकशाहीच्या मूलभूत तत्वांना धक्का देणाऱ्या होत्या. rahul gandhi यांनी विशेषतः मतदार यादीतील अनियमितता, निवडणूक यंत्रणेच्या वापरावर संशय आणि निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर 5 आक्षेप घेतले. त्यात त्यांनी निवडणूक आयोगाच्या आयुक्तांच्या निवड प्रक्रियेतील निष्पक्षतेवर देखील शंका व्यक्त केली. त्यांचे म्हणणे आहे की जर निवडणूक प्रक्रिया पारदर्शक आणि विश्वासार्ह नसेल तर लोकशाहीचा पाया कमकुवत होतो. हे आरोप साधारण व्यक्तीने केलेले नाहीत, तर देशातील प्रमुख विरोधी पक्षाच्या नेत्यांनी केलेले आहेत, ज्यामुळे त्यांचे गांभीर्य आणखीनच वाढते. rahul gandhi यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीवर एकूण 5 आक्षेप नोंदवले आहेत. ते आक्षेप नेमके कोणते आहेत याबाबत आम्ही या आधीच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा केली आहे. ती चर्चा तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघायला मिळेल. rahul गांधींनी आक्षेप घेताना निवडणूक आयोगावर थेट टीका केली. त्यांचे म्हणणे आहे की निवडणूक आयोगाने या त्रुटींकडे दुर्लक्ष केले आणि त्यामुळे जनतेचा निवडणूक प्रक्रियेवरील विश्वास कमी होत आहे. या आरोपांनी देशभर चर्चेला तोंड फोडले आणि निवडणूक आयोगावर उत्तर देण्याचा दबाव निर्माण झाला. निवडणूक आयोगावर घेतलेल्या आक्षेपांचे उत्तर निवडणूक आयोगानेच देणे क्रमप्राप्त होते, परंतु त्या आक्षेपांचे उत्तर भाजपचे नेते व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनीच दिले. यावरून चोर के दाढी में तिनका म्हणत काँग्रेसने निवडणूक आयोगासोबत भाजपचं साटलोट असल्याचा आरोप केला. rahul गांधींच्या प्रश्नांना निवडणूक आयोगाने उत्तर दिले, परंतु त्याचीही एक मजेशीर गोष्ट आहे. rahul gandhi यांच्या आरोपांना प्रत्युत्तर देताना निवडणूक आयोगाने एक पत्र प्रसिद्ध केले, ज्यामध्ये त्यांनी काँग्रेसच्या आरोपांना बिनबुडाचे ठरवले. आयोगाने म्हटले की महाराष्ट्रातील मतदार यादी आणि निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक आणि निष्पक्ष होती आणि काँग्रेसने केलेले आरोप हे नियमांचा अपमान करणारे आहेत. पण या पत्रावरून नवीन वाद निर्माण झाला आहे, कारण हे पत्र निवडणूक आयोगाच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा त्यांच्या एक्स हँडलवर प्रसिद्ध करण्यात आले नाही, तर ANI या वृत्तसंस्थेच्या माध्यमातून ते समोर आले. यावरून rahul gandhi आणि काँग्रेसने प्रश्न उपस्थित केला की जर निवडणूक आयोगाला आपल्या कार्यपद्धतीवर विश्वास आहे तर त्यांनी हे पत्र अधिकृतपणे का प्रसिद्ध केले नाही? या संदर्भात देशातील जनतेला माहिती देण्यासाठी त्यांनी पत्रकार परिषद का घेतली नाही? शिवाय त्या पत्रावर कोणत्याही अधिकाऱ्याची स्वाक्षरी सही नसल्याचाही आरोप काँग्रेसने केला, ज्यामुळे आयोगाच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. दुसरीकडे सत्ताधारी पक्षानेही rahul gandhi यांच्या आरोपांना जोरदार प्रत्युत्तर दिले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि सत्ताधारी पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी rahul gandhi यांच्या टीकेवर प्रत्युत्तर देताना सांगितले की काँग्रेस आपला पराभव झाकण्यासाठी निवडणूक आयोगावर खोटे आरोप करत आहे. त्यांनी निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीचे समर्थन केले आणि काँग्रेसला आपल्या पराभवाची जबाबदारी स्वीकारण्यास सांगितले.
यामुळे राजकीय आरोप प्रत्यारोपांचे नवे पर्व आता सुरू झाले आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे देशातील राजकीय वातावरण नक्कीच तापले आहे. एकीकडे काँग्रेस आणि इतर विरोधी पक्ष निवडणूक आयोगाच्या निष्पक्षतेवर आक्षेप घेत आहे, तर दुसरीकडे सत्ताधारी पक्ष या आरोपांना राजकीय प्रेरित ठरवत आहे. निवडणूक आयोगाने यावर अधिकृतरित्या कोणतीही प्रतिक्रिया न दिल्यामुळे सामान्य नागरिकांना आता प्रश्न पडला आहे की खरंच निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे निष्पक्ष आहे का, आणि जर नसेल तर यावर उपाय काय? या वादामुळे निवडणूक आयोगाच्या स्वायत्ततेवरही प्रश्न उपस्थित होत आहेत. निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संवैधानिक संस्था आहे आणि त्याची जबाबदारी आहे की देशातील निवडणुका ह्या मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक वातावरणात पार पडाव्यात. पण जेव्हा आयोग स्वतःच्या बचावासाठी पत्र प्रसिद्ध करतो आणि ते पत्र अधिकृतरित्या नव्हे तर एका वृत्तसंस्थेच्या माध्यमातून बाहेर येते, ज्याच्यावर त्यांच्या कोणत्याच अधिकाऱ्यांची स्वाक्षरी नसते, तेव्हा त्याच्या विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण होणे स्वाभाविकच आहे. शिवाय सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनी थेट rahul gandhi यांच्या आरोपांना प्रत्युत्तर देणे हे देखील चर्चेचा विषय ठरला आहे. विरोधी पक्षाचा असा आरोप आहे की सत्ताधारी पक्ष निवडणूक आयोगावर प्रभाव टाकत आहे आणि यामुळे आयोग स्वतंत्रपणे काम करू शकत नाही. या उलट सत्ताधारी पक्षाचे म्हणणे आहे की विरोधी पक्ष निवडणूक आयोगाला बदनाम करून राजकीय लाभ मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेल्या मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका आणि सशक्त विरोधी पक्ष या दोन्ही गोष्टी लोकशाहीच्या यशस्वीतेसाठी अत्यावश्यक आहेत. सध्याच्या राजकीय परिस्थितीत विरोधी पक्ष स्वतःला सशक्त, मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहे, पण निवडणूक प्रक्रियेवर घेतले जाणारे आक्षेप आणि निवडणूक आयोगाने त्या आक्षेपांना अधिकृतपणे न दिलेली उत्तरे हे लोकशाहीच्या पायावर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहेत. निवडणूक आयोगाने या प्रश्नांची पारदर्शकपणे आणि अधिकृतपणे उत्तरे देणे आवश्यक आहे, जेणेकरून जनतेचा विश्वास टिकून राहील. या वादातून एक गोष्ट स्पष्ट आहे, लोकशाहीच्या मजबूतीसाठी सर्व पक्षांनी आणि संस्थांनी एकत्र येऊन पारदर्शकता आणि निष्पक्षता सुनिश्चित करणे गरजेचे आहे. डॉक्टर आंबेडकरांचे विचार आपल्याला मार्गदर्शन करतात की लोकशाही ही केवळ सत्ताधारी आणि विरोधी पक्ष यांच्यातील स्पर्धा नाही, तर ती जनतेच्या विश्वासावर आणि सहभागावर अवलंबून आहे.